अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या बघा दत्त जयंतीचा सप्ताह सुरू आहे आणि या सप्ताहामध्ये बरेच जण श्री गुरुचरित्राच्या पारायणाला देखील बसलेले आहेत. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पारायणाची सांगता कधी करायची आहे, नैवेद्य किती दाखवायचा आहे, कसा दाखवायचा आहे, जर तुम्ही केंद्रामध्ये पारायणाला जात असाल तर उद्यापन कसं करायचं, घरी बसले असाल तर उद्यापन कसं करायचं, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून यापुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. गुरुचरित्राच्या पारायणाला तुम्ही सर्वजण बसलेले आहात, कुणी घरी बसलेलं आहे तर कुणी केंद्रामध्ये बसलेले असतील. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे सांगता कधी करायची. स्वामींची जेव्हा बघा पुण्यतिथी असते, पुण्यतिथीचा सप्ताह असतो, तेव्हा आपण बघा पारायण करत असतो श्री गुरुचरित्राचं. तेव्हा आपण सातव्या दिवशी पारायणाची सांगता करत असतो, उद्यापन करत असतो. जेव्हा बघा दत्त जयंतीनिमित्त आपण सप्ताह करत असतो तेव्हा आठव्या दिवशी आपल्याला या पारायणाची सांगता उद्यापन करायचं असतं. तर नैवेद्य असतो तो असतो. तर बघा 7 दिवशीचं गुरुचरित्राची सांगता आपल्याला आठव्या दिवशी करायची असते. आता दत्त जयंतीला आठव्या दिवशी का बरं सांगता करायची, तर बघा दत्त जयंतीला सर्वांचा उपवास असतो आणि दत्त जयंती हा 15 डिसेंबर 2024 रोजी साजरा होणार आहे. तर 15 तारखेला आपल्याला दिवसभर उपवास धरायचा आहे. जे कोणी श्री गुरुचरित्राच्या पारायणाला बसलेले असतील त्यांनीही आणि जे कोणी बसलेले नसतील त्यांनीही सर्वांनी आवर्जून आपल्याला श्री दत्त जयंतीचा उपवास हा करायचा आहे. बघा ज्यांच्या शरीराला झेपत नसेल ना तर त्यांनी उपवास नाही केला तरी देखील चालेल. ज्यांच्या औषध गोळ्या आहेत, ज्यांना डायबिटीज वगैरे आहे, जे आजारी आहेत, अशा लोकांनी ना उपवास नाही केला तरी देखील चालेल. बघा पण जर करायचाच असेल तर मग तुम्ही उपवासाचे पदार्थ, फळे, दूध, भगर, साबुदाण्याची खिचडी हे खाऊन तुम्ही उपवास जे आहे तर ते करू शकता. पण तुमच्या शरीराला झेपत असेल तरच तुम्ही हा उपवास जो आहे ना तर तो तुम्हाला करायचा आहे. पण बघा 15 तारखेला दत्त जयंतीचा उपवास आपल्याला आवर्जून धरायचा आहे. 15 तारखेला रविवारी आपलं संपूर्ण गुरुचरित्राचं पारायण वाचून होत असतं आणि 16 तारखेला दिवसभर, 15 तारखेचा आपण उपवास धरला तर 16 तारखेला उपवास जर दुसऱ्या दिवशी आपल्याला हा उपवास जो आहे तर तो सोडायचा असतो. तर उपवास सोडायच्या अगोदर आपल्याला श्री गुरुचरित्राच्या ग्रंथाला आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. पण जी काही आपण पूजेची मांडणी वगैरे केलेली आहे त्याला आपल्याला नैवेद्य दाखवूनच आपल्याला हा जो उपवास आहे तर तो सोडायचा असतो. नैवेद्य आपल्याला कसं आणि कधी दाखवायचं आहे आणि नैवेद्य आपल्याला किती ताट दाखवायचे, नैवेद्याचे काय करायचे आहेत हे पाहूया. जर तुम्ही केंद्रामध्ये करणार असाल तर बघा पारायण गुरुचरित्राचं तर तिथे तुमच्याकडून सर्व काही करून घेतलं जातं. तुम्हाला घरी वेगळा असा नैवेद्य जो आहे तर तो करण्याची आवश्यकता नाही. तुमची देवपूजा वगैरे आणि दररोजचा जो नैवेद्य तुम्ही दाखवता तोच तुम्हाला दाखवायचा आहे, पण वेगळं असं काही तुम्हाला करायची गरज नाही. पण तुम्ही जर केंद्रामध्ये करत असाल तर केंद्रामध्ये तुमच्याकडून सर्व काही करून घेतलं जातं. पण बघा केंद्रामध्ये जो काही मांडी आळीचा प्रसाद असतो तो तिथं तो मिळतो. तो खाऊनच आपल्याला हा उपवास जो आहे ना तर तो सोडायचा असतो. केंद्रामध्ये ना सप्ताहानिमित्त मांदी आळी असते. ती मांदी आळी सर्वांनी बघा वर्षातून एकदाच आपल्याला हे मांदी आळीचा प्रसाद जो आहे ना तर तो मांदी आळीचा आपल्याला केंद्रामध्ये जाऊन आपण हा प्रसाद ग्रहण करायचा असतो. जर तुम्ही घरी पारायणाला बसलेले असाल तर नैवेद्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, काय दाखवायचं आहे आणि किती ताट दाखवायचे आहेत हे आपण आता पाहूया. बघा, आपण घरी ज्यावेळेस पारायणाला बसलेला असतो ना तर आपल्याला काय करायचं, तरीसुद्धा आपल्याला 8व्या दिवशीच या पारायणाची सांगता जी आहे तर ती करायची असते. म्हणजे आपल्याला 16 तारखेलाच याची सांगता उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. तर सोमवारी आपल्याला 4 ताट नैवेद्याची तयार करायची आहेत. त्यामध्ये बघा आता काय काय करायचं हे सर्वात महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्याला बघा नैवेद्यामध्ये घेवड्याची भाजी, ज्या श्रावण घेवडा ज्याला आपण म्हणत असतो, काही ठिकाणी ही भाजी आहे ना ती आवर्जून करायची असते या दिवशी. त्यानंतर दुसऱ्या पदार्थामध्ये तुम्हाला जे जमेल ते यथाशक्ती तुम्ही करू शकता. पूर्णावरणाचा गोडाधोडाचा नैवेद्य तुम्ही करू शकता किंवा मग बघा वरण भात भाजी पोळी शिरा हे सुद्धा तुम्ही करू शकता. फक्त त्यामध्ये आपल्याला घेवड्याची भाजी जी आहे तर ती आवर्जून करायची आहे. आणि बघा जे तुम्हाला वाटेल ते जे वाटेल की वाटतं की बघा मी हे करू शकते, मी ते करू शकते, तसं बघा श्रावण घेवड्याच्या भाजीच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरी कुठलंही काही आणखीन तुम्हाला जर आवडत असेल करायला तर ते तुम्ही नक्कीच करू शकता. आपलं यामध्ये आपल्याला 4 नैवेद्य घरामध्ये दाखवायचे आहेत. तर बघा आता 4 नैवेद्य आपल्याला व्यवस्थित पूजेच्या मांडणीसमोर मांडून घ्यायचे आहेत. त्याच्या खाली पाण्याने चौकोनी मंडल करून त्याच्यावर 4 नैवेद्याचे ताट आपल्याला हे ठेवायचे आहेत. हे 4 नैवेद्य बघा कोणाचे कशाचे असतात, तर बघा पहिला जो नैवेद्य असतो तो श्री दत्त महाराजांना, दुसरा जो नैवेद्य असतो तो कुलदेवतेला असतो. बघा मंडळी, कुठलीही सेवा आपण करत असतो ना, कुठलीही उपासना पूजा आपण करत असताना आपल्याला आपल्या कुलदेवतेला विसरून चालणार नाही. त्यांच्या आशीर्वादानेच आपण जेव्हा बघा कुठलीही पूजा करत असतो तर ती आपल्याला त्याचं लवकरात लवकर फळ जे आहे तर ते मिळवून देत असते. म्हणून दुसरा जो नैवेद्य आहे तो आपल्याला आपल्या कुलदेवतेला दाखवायचा असतो. त्यानंतर तिसरा जो नैवेद्य आहे तो आपल्याला आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांना दाखवायचा असतो आणि चौथा जो नैवेद्य असतो तो ग्रंथासाठी असतो. अशा प्रकारे आपल्याला नैवेद्याचे 4 ताट करायचे असतात. आणि जे कोणी बघा घरी पारायण करत आहात ना त्यांनी असे 4 नैवेद्याचे ताट करून आपल्या ग्रंथासमोर ठेवून त्यांना यथाशक्ती आपल्याला प्रत्येक नैवेद्यावरती आपल्याला तुळशीपत्र जे आहे ते आवर्जून ठेवायचं आहे आणि नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे. त्यानंतर आरती करायची आहे. आता बघा हे सर्व झाल्यानंतर या नैवेद्याचं काय करायचं आहे, तर बघा या नैवेद्यापैकी जर तुम्हाला बघा शक्य झालं तर हे चारही नैवेद्य तुम्ही गाईला देऊ शकता, जर तुमच्याकडे गाय उपलब्ध असेल तर. जर गाय नसेल तर मग तुम्ही एक तरी नैवेद्य आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे. त्यानंतर बाकीचे जे नैवेद्याचे ताट आहेत ते तुम्ही आपल्या घरातील कुटुंबातील सर्वांनी मिळून एकत्र ते खायचे आहेत. ज्यावेळेस तुम्ही जेवण वगैरे करता तेव्हा ते तुम्हाला खायचे आहेत. फक्त बघा हे जे आहे ना ते घरातील मुलं व्यक्तींनीच खायचे आहेत. घराच्या बाहेर आहे ना कोणालाही हे खायला जे आहे ना तर ते द्यायचे नाहीत. त्यानंतर जर तुम्हाला बघा तुम्ही शहरामध्ये राहताय तर त्या ठिकाणी बघा तुम्हाला काहीच मिळत नाही, ते नैवेद्य गाय सापडत नाही तुम्हाला, तर बघा चारही नैवेद्य आहेत ना मग तुम्ही स्वतः घरी अशा वेळी नक्कीच खाऊ शकता. त्यानंतर आपल्याला उद्यापनाला काय करायचं, एक जोडपं बोलवायचं आहे, बोलवायचं असतं आणि त्या जोडप्यांना तुम्हाला नवरा बायकोंना या दिवशी जेवण घालायचं असतं. त्यांचा व्यवस्थित आपल्याला पाहुणचार करायचा असतो. आपल्याला दत्त महाराज म्हणून आपल्याला त्यांचा मान सन्मान करायचा असतो. त्यांना घरी बोलावून त्यांचे पाय धुवायचे असतात. त्यांना बघा त्यांचा पुरुषांना चंदन अष्टगंध लावून हे घ्यायचं आहे. स्त्रीला हळदी कुंकू लावून त्यांची जी आहे ना तर स्त्री असेल तर बघा स्त्रीची तुम्हाला ओटी देखील या ठिकाणी भरायची आहे. यथाशक्ती तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही करू शकता. साडी नेसवू शकता, नाही तर ब्लाऊज पीस देऊन आणि ओटीचं साहित्य देऊन त्यांच्या ओटीमध्ये तुम्ही घालू शकता. आणि पुरुषांना तुम्हाला टॉवेल टोपी देऊन त्यांचा मान सन्मान तुम्हाला करायचा आहे. आपल्याला बघा दत्त महाराज समजून एक जोडपं आपल्याला या दिवशी जेवू घालायचं असतं. पण बघा जर तुम्हाला नाही जमलं तर मग तुम्हाला काही काही ठिकाणी बघा कोणी येतसुद्धा नाही जेवायला, किंवा मिळालं तर अशा वेळेस मग एक कुमारिका किंवा एक सुवासना स्त्री आपल्या शेजारची कोणीतरी एकदा आपल्या घरी जेवू घालायची आहे. त्यानंतर काय करायचं असतं की आपण ज्या वेळेस बघा गुरुचरित्राचं पारायण करत असतो तर आपल्याला अन्नदान करणं बघा हे खूप महत्त्वाचं असतं आणि त्यामुळेच आपल्याला एक जोडपं जे आहे तर ते जेवू घालायचं असतं. आणि बघा ही संपूर्ण सेवा जी आहे ना तर ती आपल्याला नैवेद्य जो आहे तर तो 10:30च्या अगोदर आणि 12च्या अगोदर आपल्याला 10:30 ते 12च्या आतमध्ये आपल्याला हे करून घ्यायचं. आपल्याला ह्या जोडप्याला जे आहे ना ते या वेळेमध्येच जेवण घालायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या सप्ताहाची या गुरुचरित्राच्या पारायणाची सांगता जी आहे तर ती करायची आहे. त्यानंतर हा जो ग्रंथ वगैरे आहे तर ही पूजा मांडणी जी आपण घरी केलेली आहे ही पूजा 16 तारखेला जशी आहे तशीच ठेवायची आहे. आणि 8व्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याचे संपूर्ण विधिवत जो कलश आहे तो कलश आपल्याला आपल्या उजव्या बाजूला आपल्याला हलवायचा आहे. त्यानंतर उजव्या डाव्या बाजूला हलवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यातील जे काही पाणी आहे, जल आहे, ते पाणी आपल्याला तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला घातलं तरी चालेल. बघा त्यानंतर जी सुकलेली फुलं वगैरे आहेत ती तुम्हाला एखाद्या निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहेत आणि बाकीच्या ज्या सर्व वस्तू आहेत ना त्या तुम्हाला जागच्या जागी ठेवून द्यायच्या आहेत. आपण बघा कलशामध्ये ठेवलेला जो नारळ आहे तर तो नारळ तुम्ही आपल्या घरामध्ये एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या घराच्या संरक्षणासाठी आहे ना तुम्ही तो बांधून ठेवू शकता किंवा तो तुम्ही एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये देखील विसर्जन करू शकता. दत्त महाराजांचा हा प्रसाद आहे आणि तो साक्षात दत्त महाराजांनी आपल्याला दिलेला आहे, म्हणून आपल्याला ते कलशातील नारळ आपल्याला फोडून खायचं नाही. चुकूनही बघा ही चूक जी आहे ना तर ती तुम्ही करू नका. फोडून नारळ कधीही तुम्ही खाऊ नका.
तो तुम्ही वाहत्या पाण्यात सोडा किंवा एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून तो तुम्ही आपल्या घरातच कुठेतरी आहे ना एका ठिकाणी बांधून ठेवा. तर अशा प्रकारे ना आपल्याला दत्त जयंतीच्या सप्ताहानिमित्त गुरुचरित्र पारायणाची आपल्याला सांगता उद्यापन करायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली ही छोटीशी पण महत्त्वाची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.